एक तर मी आहे मुंबईचा आमदार, परंतु माझी नाळ पूर्ण कोकणात जुळलेली आहे. वडिलांचा जन्म गावात झालेला आहे. जे काही शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती तुम्ही बघताय, काजू असेल, आंबा असेल किंवा दुसरं अन्य उत्पन्न असेल, हे सगळे हवामानावरती अवलंबून असतात आणि कधी आपल्याकडे अवकाळी पाऊस किंवा हवामान बदल असतो आणि जो काही इन्शुरन्स एक आशेवर असतो, शेतकरी आशेवर असतो इन्शुरन्सच्या, ज्या इन्शुरन्स कंपनी समजा लॉस झाला, कुठे काय हे झालं तर त्याच्यासाठी इन्शुरन्स भरपाई देतील ह्या अपेक्षेने शेतकरी असतो. परंतु ज्या काही आता आम्ही म्हणजे आमचे स्थानिक पदाधिकारी रुपेश असेल, धुळी असेल, मायकल असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काल जी आम्हाला अवस्था सांगितलं की इन्शुरन्स कंपनी किंवा कृषी विभाग यांचा एकमेकाला मेन मुख्यतः ताळमेळ नाही. ज्यानंतर त्यांचं ई पीक असेल किंवा त्यांची पाहणी करत असेल, हे काम कृषी विभागाचा असतो, इन्शुरन्स कंपनीचे एजंटचे कोण असेल प्रतिनिधी त्यांचा असतो. परंतु शेतकऱ्यांना कसा वेठीस धरायचा आणि शेतकऱ्यांचा कसा लॉस होऊन इन्शुरन्स यांच्या का खिशातले पैसे देत नाही. केंद्र शासनाची ती स्कीम आहे की 90% केंद्र शासन त्यांना इन्शुरन्स देत असतो, परंतु हे इन्शुरन्सचे पैसे कधी कमी शेतकऱ्यांना आणि जास्त बँकेला, त्यांच्या जी कुठली बँक असेल त्या बँकेला फायदा होतो ह्या पद्धतीने ते काम करत असतात. आता जी काय 25 तारखेची मुदत वाढवते, आता गावागावात मुंबई शहर नाही की 2 मिनिटात त्यांच्या घरोघरी पोहोचेल, ही गावागावात नेट नसतो किंवा काय हे सगळे प्रॉब्लेम असतात. शेतकरी आमचे सगळे शेतकरी काय शिकलेले नाही. जे काही तुमच्या नोटीस आलेल्या 14 का 12 तारखेला नोटीस आल्यानंतर सुद्धा 10 दिवस त्यांनी फुकट घालवले, कसला पत्रव्यवहार नाही केला, काय नाही. तर आम्ही आता कृषी विभागांना एवढंच सांगितलं, जी काय मुदत 25 तारखेची आहे ती 25 तारखेची मुदत आम्हाला वाढवून पाहिजे आणि एक सुद्धा शेतकरी इन्शुरन्सपासून वंचित नाही राहिलं पाहिजे. त्यानंतर तहसीलदारांकडनं आता आयुक्तांचा नंबर घेऊन त्यांच्याशी सुद्धा फोनवरती बोलून माझा स्वतःचा वैयक्तिक लेटर पॅड मुंबईला उद्या गेल्यानंतर त्या आयुक्तांचा मेल घेऊन त्यांना पाठवणार आहे किंवा 25 तारखेची मुदतवाढ करून ती थोडे 15 दिवस लावे, नाहीतर त्यांना असं आम्ही सांगितलं तहसीलदारांना की तलाठी त्या गाव लेवलला काम करत असतात, त्यांना 2 दिवस जरा तिथे पूर्ण तलाठीनं ती लिस्ट द्यावी, त्यांनी लिस्ट त्यांच्याकडे तयार आहे, ती लिस्ट त्यांनी दिली. लिस्टचं वर्गीकरण सुद्धा त्यांच्याकडे नव्हतं, आता वर्गीकरण करून ते देतील. ती बाबा कुठल्या कुठल्या शेतकऱ्याचा ई पीक लावलेला नाही किंवा सर्वे करायचा राहिला असेल त्या तलाठीच्या मार्फत त्यांनी स्वतः शूटिंग करून त्यांना शासनाला द्यावं, कारण शासनाचा तलाठी सुद्धा त्या शासनाचा भाग आहे. थोडी तहसीलदारांनी जर थोडा एकदम प्रेशर केला तर तलाठी एका दिवसात ते काम करून त्या शेतकऱ्यांना दिलासा देतील.
तर साहेब, सर हे नाही वागले तर आपली आक्रमक भूमिका काय असणार?
शिवसेना नेहमी आक्रमक असते, त्यांनी नाही केली तर आम्ही परत येऊ इथे आणि यांच्यासोबत आक्रमक हे आंदोलन करू इथे.
आपण माहीमचे आमदार आहात आणि माहीमचे आमदार असताना आज ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, आपली भूमिका कशी असणार आहे?
मी 2-3 दिवस झाले मी गावात आहे, परंतु मी आजच न्यूजवरती बघितलं, संपूर्ण मुंबईमध्ये स्वागताचे बोर्ड लिहिलेले आहेत आणि आज काळाची सुद्धा गरज आहे. मराठी माणसांना जर न्याय हक्क पाहिजे असेल, नाही तर वर्गीकरण, जसं हे वर्गीकरण अजून करतात आहे त्या पद्धतीने मताची वर्गीकरण सध्या चालू आहे आणि बीजेपी जोरात आहे. तुम्हाला माहित आहे बीजेपी खानदान म्हणजे जी काही नावाजलेली राजकीय क्षेत्रातली नावं आहेत तेच घरातच बिमोड करतात आहे, दोन भाग करायचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे मराठी माणूस जर एकत्र आला तर आमच्यासारखा तर माहीत माहीमच्या आमच्या इथे तर दोन्ही स्थान आमच्या माझ्याच विभागात आहे, राजसाहेबांचा सुद्धा आणि उद्धव साहेबांचा. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद होईल.
साहेब, आगामी निवडणुका ज्या आहेत, बीएमसीच्या असतील किंवा जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, गावागावात ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काय चित्र असणार?
पुढच्या 5 वर्षांनी पुन्हा ठाकरे सरकार.
धन्यवाद.
मायका.
जरा जरा.